होय, बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना उभारण्यात विक्रमसिंह पाटणकरांचा सिंहाचा वाटा होता. ही कहाणी आहे स्वप्नांची, सहकार्याची आणि संघर्षाची. पाटण तालुक्याचं स्वप्न होतं स्वतःचा साखर कारखाना उभारण्याचं, आपल्या शेतकऱ्यांच्या घामाचं सोनं करायचं आणि त्या स्वप्नांना आकार दिला माननीय विक्रमसिंह पाटणकर यांनी. त्यावेळेचे लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी चंग बांधला आणि कारखान्याची नोंदणी झाली. विक्रमसिंह पाटणकर तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन लोकांना समजावू लागले, हा कारखाना आपला आहे. अशिक्षित पण विश्वासू जनतेने आपली पुंजी, आपला विश्वास त्यांच्या हातात ठेवला. भाग भांडवल जमा झालं आणि गव्हाणवाडीच्या माळावर कारखान्याची पायाभरणी झाली. पण मार्ग सोपा नव्हता. यंत्रसामग्री आली, पण पैसा नव्हता. तेव्हा विक्रमसिंह पाटणकर पुढे आले. पाटण आणि मल्हारपेठच्या व्यापाऱ्यांकडून उसने पैसे घेतले, पण त्यांनी कारखान्याचं काम थांबू दिलं नाही. 3 कोटी रुपयांच्या खर्चानंतर 1973 साली पहिलं गळीत झालं आणि बॉयलर प्रज्वलनाचा मान मिळाला त्यांनाच. तेवढ्यावरच ते थांबले नाहीत. ऊस उत्पादक क्षेत्र वाढवण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न केले. कारखाना वाढावा, शेतकऱ्यांचं जीवन उन्नत व्हावं, हीच त्यांची धडपड होती. आणि आज त्याच विचारांची परंपरा पुढे नेली आहे सत्यजित सिंह पाटणकर यांनी. विक्रमसिंह दादांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली पाटण तालुक्यातील शेतकरी, कामगार आणि कार्यकर्त्यांची जुनी मागणी, राजकारणाविरहित स्पर्धात्मक दर देणारा नवा कारखाना आता वास्तवात उतरलाय. पाटण शुगरकेन या नव्या कारखान्याचा पहिला गळीत हंगामही माननीय विक्रमसिंह पाटणकर दादांच्या हस्तेच पार पडला. हीच खरी सहकाराची परंपरा. आता शेतकऱ्यांना वेळेत तोड, स्पर्धात्मक दर आणि हजारो तरुणांना रोजगार, व्यवसायाच्या नव्या संधी, हीच नवी सुरुवात आहे. दोन्ही साखर कारखान्याचा गळीत हंगाम, बॉयलर प्रदीपनाचा मान माननीय विक्रमसिंह पाटणकर दादांनाच मिळाला. हा सुवर्ण योगायोगच. हो, हा फक्त योगायोग नाही, तर सहकाराची साखळी दोन पिढ्यांना जोडणारा सुवर्ण अध्याय आहे.
पावला पाऊली छंद लागला र तुझा, पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.